नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, समोर जे बघत आहात तो आपण गळफांदी खुडलेला प्लॉट आहे आणि याच्यामध्ये बघू शकता आता याची जी गळफांदी आपण खुडणी केलेली आहे ती अतिशय योग्य वेळी आपण पस्तीस दिवसाला त्या ठिकाणी सुरुवात याची केलेली होती आणि अशा प्रकारे आता हा प्लॉट या ठिकाणी झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, याला साठ दिवस झालेले आहेत आणि हे अंतर हे आपण चार बाय एकचं घेतलेलं आहे आणि दुसऱ्या प्लॉटमध्ये आपण तीन बाय एकचं अंतर घेतलेलं आहे. आता या दोन्ही प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी शेंडे खुडणी करणार आहोत. शेंडे खुडणी ही दोन्ही अंतरामध्ये किती फुटावर करायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चार बाय एकवर असून सुद्धा आपण याची गळफांदी काढलेली आहे आणि अशा प्रकारे त्याला आता पात्याची संख्या लागलेली आहे. याचं फवारणी नियोजन, संपूर्ण नियोजन आपण चॅनलवर शेअर केलेलंच आहे. त्याचबरोबर मागील तीन चार वर्षाचा अनुभव देखील आपल्यासोबत आहे. तर बघू शकता आता या ठिकाणी हा जो चार बाय एकचा प्लॉट आहे तो आपण ज्यावेळेस याची उंची ही साडेचार फूट होते, म्हणजे त्या ठिकाणी चार बाय एक अंतर असताना आपल्याला अर्धा फूट जास्त, आपल्याला दोन ओळीमधील जे अंतर आहे त्याच्यापेक्षा जास्त अर्धा फूट अंतर हे होऊ द्यायचं आहे, उंची ही होऊ द्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, चार बाय एकला आपण साडेचार फूट उंची झाल्यानंतर त्याचा शेंडा अशा प्रकारे कट करणार आहोत. आता सिकेटरच्या साहाय्यानं आपल्याला वरील तीन ते चार इंचचा शेंडा आपल्याला कट करायचा आहे. आता हे बघू शकता याच्या या ठिकाणी आता हा कट केल्यानंतर आपल्याला जी उंची खालची भेटणार आहे ती सव्वा चार फूट या ठिकाणी भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जिथं जिथं आपली आता उंची एक समान वाढ झालेली असेल तर त्या ठिकाणी आपण साडेचार फूट उंची झाल्यानंतर चार बाय एक जर अंतर असेल आणि त्याची गळफांदी जर काढलेली असेल तर त्या ठिकाणी अशा पद्धतीनं सिकेटरच्या सहाय्यानं आपण त्याचा शेंडा मारू शकतो. आता हे बघू शकता, शेंडा आपण किती कट केलेला आहे, चार चार इंच जवळपास या ठिकाणी शेंडा कट केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये जी त्याची वाढ आहे ती या ठिकाणी आपली वाढ ही आपण बंद केलेली आहे आणि आता इथून पुढं जी पातेगळ आहे ती पातेगळ देखील या ठिकाणी होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता याची जी पूर्ण कटिंग केलेली आहे, आपण गळफांदी खुडणी केलेली आहे, त्यामुळं याची जी पातेगळ होणार नाही आणि इथून पुढच्या नियोजनामध्ये आपल्याला शेंडे खुडणी आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपण करत आहोत. तर चार बाय एकवर आपल्याला साडेचार फूट अन उंची झाल्यानंतर त्याची शेंडे खुडणी करायची आहे. तीन बाय एकच्या प्लॉटमध्ये आपण साडेतीन फूट इन उंची झाल्यानंतरच त्या ठिकाणी सिकेटरच्या सहाय्यानं आपण कट करू शकतो. मागील वर्षीचे देखील तुम्ही जर जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहीत आहे की आपण मागील वर्षी तीन बाय एक या ठिकाणी पूर्ण प्लॉटची लागवड केलेली होती आणि तीन बाय एकवर सिकेटरच्या सहाय्यानं आपण तिथं शेंडे खुडणी केलेली होती. आणि त्याच्या अगोदर आपण अडीच बाय एकवर लागवड करून तीन सव्वा तीन फूट उंची झाल्यानंतर त्या ठिकाणी शेंडे खुडणी केलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, कशा प्रकारे रिझल्ट राहिला होता तो देखील आपण त्या ठिकाणी बघू शकता. ते संपूर्ण व्हिडिओ आपण बघू शकता. आता इथं गळफांदी खुडल्यामुळं पूर्ण पातेची पाते या ठिकाणी बघू शकता आणि याचं जे खताचं फवारणीचं नियोजन आहे ते आपण शेअर केलेलंच आहे. अशा प्रकारे आपल्याला आता सिकेटरच्या सहाय्यानं ज्यांची ज्यांची उंची ही चांगल्या पद्धतीनं झालेली आहे, गळफांदी आपण खुडलेली आहे, त्यांनी जे आपलं ओळीमधील अंतर आहे ते अंतरामध्ये आपल्याला अर्धा फूट या ठिकाणी प्लस करून जेवढी उंची होते तेवढी त्या ठिकाणी झाल्यानंतर आपल्याला शेंडे खुडणी करायची आहे. याचा कालावधी साधारण जर योग्य वाढ होत असेल तर साठ पासष्टव्या दिवशी आपल्याला त्या ठिकाणी शेंडे खुडणीची गरज पडते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण त्या ठिकाणी पूर्ण शेंडे खुडणी करायची आहे ज्यांनी गळफांदी या ठिकाणी खुडलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे पातेधारणा झालेली आहे आणि हे चार बाय एक अंतर असून या ठिकाणी आता आपण गळफांदी व शेंडे खुडणी केलेली आहे. म्हणजे आता इथूनच्या तीन ते चार दिवसामध्ये आपली संपूर्ण शेंडे खुडणी होईल संपूर्ण प्लॉटची. तर याच्यामध्ये जे अंतर आहे हे अंतर हे आपल्याला या ठिकाणी गळफांदी खुडल्यामुळं हे बरेच दिवस अजून देखील आपल्याला त्या ठिकाणी मिळणार नाही आणि त्याचा फायदा असा होणार आहे की पूर्ण पातेगळ ही आपली या ठिकाणी बंद होणार आहे. त्यामुळं आपल्याला जे अपेक्षित उत्पन्न आहे ते या ठिकाणी निश्चितच मिळणार आहे. तर बघू शकता संपूर्ण प्लॉट या ठिकाणी आज या ठिकाणी आपण शेंडे खुडणीला सुरुवात केलेली आहे आणि अशा प्रकारे आता इथून पुढचा साठ ते नव्वद दिवसामध्ये आपलं जे बोंडाचं प्रमाण आहे ते बऱ्यापैकी होणार आहे. त्यामुळं अपेक्षित जे उत्पादन आहे ते आपण याच कालावधीमध्ये पहिल्या फ्लॅशचं उत्पादन हे आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी आपलं टार्गेट पूर्ण होणार आहे. त्यामुळं योग्य नियोजन करा आणि योग्य वेळी त्या ठिकाणी आपण शेंडे खुडणी करायची आहे अशा प्रकारे.
तर शेतकरी मित्रांनो, जे जे आपलं अंतर असेल त्याच्यामध्ये आपण सांगितलेलं आहे तशा पद्धतीने आपण करू शकता. आणि जर उंची कमी असेल तर त्या ठिकाणी आपण थांबूही शकता, त्याचे शेंडा कट करायची आपण घाई करू नये. योग्य उंचीवरच त्या ठिकाणी आपण शेंडे खुडणी करावी. आणि योग्य कालावधी जर बघितला तर आपल्याला साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर दिवसापर्यंत देखील आपण चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी उंची झाल्यानंतर शेंडे खुडणी अशा प्लॉटमध्ये करू शकतो. शेंडे खुडणीचे फायदे विशेषतः बघितले तर मागचे आपले व्हिडिओ बघू शकता, त्याच्यामध्ये आता शेंड्याकडील ज्या फळफांद्या आहेत या फळफांद्या पूर्णतः त्या ठिकाणी वाढून वरच्या शेंड्याला देखील दहा दहा बारा बारा बोंड हे या ठिकाणी टपोरी बोंड ज्याचं वजन हे सहा सात आठ ग्रॅमच्या पुढं या ठिकाणी भरू शकतं. आता मागील वर्षी देखील आपण सात सात ग्रॅमचे बोंड या ठिकाणी मोजलेले आहेत, ते देखील व्हिडिओ बघू शकता. आणि त्याच्यामध्ये एकसारखं वजन आपल्याला बुडापासून ते शेंड्यापर्यंत ज्या फळफांद्या आहेत आता बघू शकता, याला जर फळफांद्या बघितल्या तर खूप फळफांद्या या ठिकाणी आहेत. तर अशा प्रकारे बोंडाची सुरुवात देखील झालेली आहे आणि आपल्याला ज्या फळफांद्या आहेत त्याला संपूर्ण एकसारख्या वजनाची बोंड आपल्याला शेवटपर्यंत या ठिकाणी मिळणार आहेत. आणि हे जे अंतर आहे ते आपल्याला लवकर गळफांदी कट केल्यामुळं याच्यामध्ये हवा व सूर्यप्रकाश या ठिकाणी शेवटपर्यंत खेळत राहील. आणि शेवटच्या परिस्थितीमध्ये आता इथून पुढचे जे पर्जन्यमान आहे, पाऊस आहे, त्याच्यामध्ये अतिशय मोठमोठाले पाऊस हे होत असतात आणि त्यामुळं आपली या ठिकाणी कोणतीही बोंडसड ही होणार नाही. त्यामुळं आणि शेंडे कट केल्यामुळं आणि कट केल्यानंतर आता इथून पुढचे जे फवारणी आहे ती देखील सोपी राहणार आहे आणि त्यामुळं औषधाचं प्रमाण व ती बचत देखील आपली या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे जे लागणारे पंप आहेत ती या ठिकाणी कमी होऊन जे कीड व रोग आहेत ते देखील कमी बऱ्यापैकी होणार आहे. त्यामुळं अशा प्रकारे शेंडे खुडणी करू शकता ज्यांनी गळफांदी खुडणी केलेली आहे. आता ज्यांनी केलेली नाही परंतु घन लागवड केलेली आहे त्यांच्या दे त्यांच्यासाठी देखील आपण या ठिकाणी व्हिडिओ देणार आहोत. त्यामुळं जो आपला अनुभव आहे तो आपण या या ठिकाणी शेअर करीतच असतो आणि यावर्षी देखील आपण अशा प्रकारे वेळ भेटेल तसा या ठिकाणी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, एच डी पी एस पद्धतीनं सघन लागवडीने या ठिकाणी जर लागवड केलेली असेल आणि गळफांदी खुड खुडलेली नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला कशा प्रकारे नियोजन करायचं आहे ते देखील बघणार आहोत. आपले जे दोन प्लॉट आहेत ते देखील आपण एच डी पी एसनं करत आहोत आणि त्याची देखील माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.